सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील गोसावी घराण्यात चक्क दीड दिवस नागोबाचं विधिवत पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची अनोखी परंपरा आजही सुरू आहे. मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात गेली एकशे पन्नासहून अधिक वर्ष ही दीड दिवसांची नागपंचमी साजरी होत आहे. विशेष म्हणजे दीड दिवसांचा हा नागोबा चक्क पाच फणांचा असतो. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमी सणाला विशेष अशी ओळख आहे. पारंपरिक सण उत्सवातील धार्मिकता जोपासणारा व प्राणीमात्रांविषयी प्रेम भावना, निसर्ग संवर्धन आणि सामाजिक एकोपा निर्माण करणारा सण म्हणूनही नागपंचमी या सणाकडे पाहिलं जातं. शेतकऱ्यांचा मित्र समजल्या जाणाऱ्या नागाची विधिवत पूजा करून नागपंचमी साजरी केली जाते. विशेषतः कोकणात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. मातीच्या नाग प्रतिमेचं पूजन करून तिला लाह्या व दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. सकाळी मूर्ती आणून सायंकाळी पाचच्या सुमारास कळवाच्या पानावर विसर्जन केलं जातं. मात्र मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात चक्क दीड दिवस नागोबाची पाच फणांची प्रतिमा पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची प्रथा आजही सुरू आहे.
दीडशे वर्षापासून परंपरा चाललेली आहे. तेव्हा वडील वगैरे पूर्वज आमचे करायचे, त्याच्याप्रमाणे आम्ही जतन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यावेळी कसा वारुळातून माती आणून ती एकत्र मातीन तो तयार करून ना नाग असा पूजवला जायचा. आता कशी जशी सुधारणा झाली तसा तो नाग आम्ही रेडीमेड तयार करून आणतो आणि पूजेला लावतो. पण जी आमची पूर्वीपासूनची वारुळापासून तयार करण्याची प्रथमा ती जतन करण्याचा प्रयत्न करून ती एक तिथून पूजा करून तिथून माती आणली जाते आणि तिथे ती पूजेला ठेवली जाते. नंतर आम्ही ती पूजा करतो, म्हणजे नागाची पूजा. आणि त्यावेळी ओवसाचा कार्यक्रम असा चालला झाला. त्या दिवशी दीड दिवसाचा आमचा ओवसा असतो. दीड दिवस दीड दिवसात ओवसा केलेला असतो. दीड दिवसाचा नागपंचमीचा कार्यक्रम असतो आणि असे आम्ही जतन करत चालवलं आहे. त्यावेळी फुगडी वगैरे करणं कार्यक्रम असा म्हणजे पातोळ्यांचा निवेद, दुसऱ्या दिवशी करंजा म्हणजे तुपातल्या करंजा आणि मग संध्याकाळचे भजन वगैरे करून आम्ही दीड दिवसापर्यंत विसर्जन करतो.
आमच्या सासू सासऱ्यांनी सुमारे दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीची ही पारंपरिक परंपरा आहे. त्याप्रमाणे आम्ही इथे पा पाच फणाचा दीड दिवसाचा नागोबा आम्ही पूजन करतो. त्यासाठी आम्ही पातोळा आणि करंजाचा नैवेद्य देवाला अर्पण करतो आणि दुसऱ्या दिवशी भाकरी चपाती नागोबाचं विसर्जन करतो. दरवर्षी तुम्ही म्हणताच ना, आपण गणपती हौसा करतो, पण आमची आमची परंपरा दीडशे वर्षापूर्वीची आहे. त्याच्यामुळे आम्ही नागोबाकडे हौशाचं पूजन करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.